Hello friends, welcome to my channel. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये झटपट मटकीची उसळ कशी बनवायची. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे, त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकली आहे, अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की का एक कांदा कापून आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायची आहे. हे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. नंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घातलेला आहे, तो पण छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्या किचनमधील बेसिक मसाले हळद, मीठ आणि धन्याची पूड. इथे मिरची वापरले तर तिखट वापरायची गरज नाही आहे आणि मीठ तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वापरू शकता. तर आता याचे मोड आले, लसूण जिऱ्याचा पेस्ट टाकलेला आहे थोडासा, हे पण छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे वापरलेली मोड आलेली छान मटकी, हे मटकी आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे आणि वाफेवर झाकण ठेवून वाफेवर शिजवायची आहे. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, झाकण ठेवून वाफेवर शिजवायची आहे. तर आता इथे आपली मटकी पण शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान झणझणीत अशी उसळ, मटकीची उसळ तयार आहे. तर अशीच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता छान हिरवी कोथिंबीर बारीक चिरून वरून टाकून घ्यायचे, जेणेकरून सुगंध पण छान येते आणि टेस्ट पण छान येते. तुम्ही नव नवीन असाल.